मित्रो, 1 जानेवारी 2025 ते 15 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या उच्च तंत्रशिक्षण विभागामध्ये, त्याच्यामध्ये विद्यापीठं, महाविद्यालय, सार्वजनिक ग्रंथालय या ठिकाणी एक उपक्रम राबवला जाणार आहे. त्या उपक्रमाचं नाव आहे वाचन संकल्प महाराष्ट्राचा. हा 15 दिवस हा उपक्रम महाराष्ट्रामध्ये सुरू राहील. त्याचा हेतू काय आहे, तो हेतू कसा साध्य होईल आणि या वाचनाचं काय महत्त्व आहे, अशा काही महत्त्वाच्या पैलूवर आज मी आपल्यासमोर संवाद साधणार आहे. मित्रो, वाचन संकल्प महाराष्ट्राचा तुम्हाला हा उपक्रम नवीन आहे का? हा नवीन नाही, नाव नवीन आहे. दरवर्षीच 1 जानेवारी ते 15 जानेवारी या कालावधीमध्ये वाचनाला प्रेरणा आणि प्रोत्साहन देणारा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. फक्त यावर्षी नाव बदललेलं आहे. तर याचा उद्देश काय आहे? वाचनाची गोडी कशी लागेल, ग्रंथ वाचनाकडे युवक युवती आकर्षित करण्यासाठी काय करावं, वाचनाचं महत्त्व कसं वाढवावं, हा या अनुषंगानं शासनाकडे काही प्रश्न आहेत. तर त्या प्रश्नाचा शोध ते घेत आहेत आणि या प्रश्नाची उत्तरं या भागामध्ये मी देण्याचा संकल्प केलेला आहे आणि ते देण्याचा प्रयत्न करतो. यासाठी शासनाच्या उच्च शिक्षण विभागामध्ये विभागीय स्तरावर समित्या आहेत, जिल्हा स्तरावर समित्या आहेत, महाविद्यालयाच्या स्तरावर समित्या गठीत करण्याचे आदेश आलेले आहेत. प्रत्येक विभागातील सहसंचालक उच्च शिक्षण विभागात आदेश निर्देश देत आहेत. नांदेडचे डॉक्टर किरण कुमार बोंदर, सहसंचालक उच्च शिक्षण विभाग नांदेड यांनी तसे निर्देश दिलेले आहेत, तसे आदेश काढलेले आहेत. त्या आदेशामध्ये 1 जानेवारी 2015, 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये या समित्या काम करतील. तिथं 25च्या ऐवजी चुकून होऊ शकते, 24 झालेलं आहे. 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 हा कालावधी दिलेला आहे. तर 24च्या ऐवजी तर 25 वाचावे, एवढी एक दुरुस्ती मी या निमित्तानं सुचवतो. <clears throat> तर आता आपण आपल्या महत्त्वाच्या विषयाकडे वळू.
की वाचनाची गोडी कशी लागेल? लक्षात आली पाहिजे की माणूस ज्या गोष्टीला समाजामध्ये महत्त्व दिलं जातं, शासनात ज्या गोष्टीला महत्त्व दिलं जाते, प्रशासनात ज्या गोष्टीला महत्त्व असते, समाजातली माणसं त्या गोष्टी जास्त करतात. अरे बाबा, या गोष्टीला महत्त्व आहे बरं का, आपण ती गोष्ट केली पाहिजे असं वाटते आणि मग माणूस त्या गोष्टीकडे आकर्षित होते. मी शासनाला, प्रशासनाला आणि समाजासमोर एक प्रश्न उपस्थित करत आहे. आता एखाद्या कार्यालयात गेलं, हातात पुस्तक आहे, तो माणूस असं नेहमी वाचतो, वेळ मिळाल तिथं वाचतो. एक वाचक आलाय म्हणून त्याचा प्रश्न अगोदर सुटणार आहे का हो? मी एका कार्यालयामध्ये एका माझी फाईल आहे, त्या संदर्भाची चर्चा चालू होते. तर एक माझ्या सहवासातलाच एक सेवक मला म्हणाला, सर तुम्ही त्या कार्यालयामध्ये जेव्हा जाता हातात पुस्तक असते तुमच्याकडे, <laughs> पुस्तकाला कोण विचारायला हो, तिथे ते पुस्तक घेऊन गेल्यानं तुमचं काम होईल का, बंडल न्यावं लागतात म्हणला. म्हणजे हे जे वाक्य होतं ना त्याचं, असं काळजाला असं चिरणारं वाक्य आहे. म्हणजे तुमच्या हातातल्या पुस्तकाला कवडीची किंमत नाही, तिथं बंडलं लागतात, पैसे लागतात. म्हणजे असं जे त्याच्या तोंडून आलेलं विधान आहे हे काल का नाही मला माहिती नाही, मी सांगणारही नाही त्याचं काही उत्तर तुम्हाला आता या प्रसंगी, तो एक वेगळा विषय आहे. परंतु तुम्ही त्याच्यावर विचार करा किंवा शासनाने प्रशासनाने विचार करावा, खरंच हे स्टेटमेंट व्यक्तीच्या तोंडून का आलं होतं, का रखरखतं वास्तव त्यानं अधोरेखित केला, त्यानं वाचन करणाऱ्या माणसाचा अपमान तर केला नाही ना, का सत्य परिस्थिती सांगण्याचा त्यानं प्रयत्न केला आहे? म्हणजे मला या निमित्तानं आपल्याला सूचित करायचं आहे, वाचन करणाऱ्या माणसाला ही व्यवस्था महत्त्व देणार आहे का, हा कदाचित त्याला प्रश्न विचारायचा आहे. तर मित्रो, वाचन करणाऱ्या माणसांना, वाचन करणाऱ्या विद्यार्थ्यांना महत्त्व देणारी ही यंत्रणा निर्माण करणं हे यासाठी शासनाने आणि प्रशासनाने विशेष प्रयत्न करण्याची गरज आहे. आता तुम्हाला काही परीक्षा मी सांगतो. आता नीट नावाची एक परीक्षा आहे.
या वाचन संकल्प महाराष्ट्राच्या याच्यामध्ये अभ्यासक्रमाचे पुस्तक अपेक्षित नाहीत, अवांतर वाचनाची गोडी लागावी हा त्या संकल्पाचा हेतू आहे. अतिशय चांगला संकल्प आहे. त्यानिमित्तानं वेगवेगळे आता व्याख्यानं होतील, वेगवेगळे वाचन संस्कृती विकसित करणारे उपक्रम होतील, त्यामुळे काही लेखकांना महत्त्व येईल, लेखकांना व्याख्यानासाठी बोलवलं जाईल, वक्त्यांना बोलवलं जाईल, काही ग्रंथांवर चर्चा होईल, त्यामुळे त्या ग्रंथाला महत्त्व येईल काही काळामुळे. ही चांगली गोष्ट आहे. या निमित्तानं विभाग स्तरीय समिती, जिल्हास्तरीय समिती, महाविद्यालयाच्याही समित्या गठीत करण्याचे निर्देश आलेले आहेत. या समित्यामध्ये वाचक, चांगला वाचक त्या त्या जिल्ह्यातले एक दोन तरी आहेत का हो? नाही, त्यात अधिकारी आहेत, प्राध्यापक आहेत. तर त्याच्यामध्ये मी एक सुचवेल की अशा जेव्हा जेव्हा तुम्हाला वाचन संस्कृती विकसित करायची आहेत ना, तर त्या तालुक्यामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये, त्या गावामध्ये कोण अधिक पुस्तक वाचतो, कोण पुस्तकावर चिंतन करतो, कोण ग्रंथलेखन करतो, कोण वाचन संस्कृती विकसित करण्यासाठी प्रयत्न करतो, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने, महाराष्ट्र शासनाने यांचं संकलन करावं. आणि महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही सन्माननीय समित्या असतील किंवा अशा काही गव्हर्नमेंटच्या काही समित्या असतील, तर सन्मानाचं एक स्थान त्या व्यक्तीला मिळावं. लक्षात आलं का? त्या दिशेनं काही होते का? प्रयत्न बघावा. शासनामध्ये समजा, शासनात कोण चालले? वाचक चाललेत का शासनामध्ये, सत्तेमध्ये वाचक चाललेत? आता मी नीट परीक्षेबद्दल बघतो, तिथं अवांतर वाचनाला काही संधीच नाही आहे तुमच्या त्या परीक्षांमध्ये. मग ज्या काही शासनाच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं ज्या परीक्षांचं आयोजन केलं जाते, त्या परीक्षांमध्ये अवांतर वाचनाची म्हणजे साहित्यकृती, चरित्र, आत्मचरित्र, कथा, कादंबऱ्या, वैचारिक लेखन, व्यक्तिमत्व विकासावरचे आधारित ग्रंथ, अशा ग्रंथांच्या वाचनासाठी प्रत्येक परीक्षेमध्ये किमान एक 10 ग्रंथ ते त्यांनी वाचले पाहिजे. अवांतर वाचनं पाहिजे, साहित्य म्हणजे जाणीवा विकसित करणारं साहित्य त्यांनी वाचलं पाहिजे. या अनुषंगानं काही प्रयत्न होणं अतिशय गरजेचं आहे.
काय परिस्थिती आहे? ज्या कोणत्या परीक्षेचा अभ्यास पोरं करतायत आणि त्या पोराने एखादा कविता संग्रह वाचायला घेतला, एखादी कादंबरी वाचायला घेतली आणि तो बिचारा वाचण्यात मग्न आहे. काय करायलास, काय वाचायलास, अभ्यास सोडून काय वाचायलास तू, अशा पद्धतीने त्यांना कॉमेंट्स येतात. त्यामुळे त्यांना हे आपलं कामच नाही म्हणते. म्हणजे या वाचनाला कवडीची किंमत नाही या या परीक्षेच्या यंत्रणेमध्ये असं त्याला जर वाटत असेल तर मित्र काय उपयोग नाही. ज्या काही शासनाच्या समित्या गठीत होतात मी म्हटलंय, किंवा आमदार खासदार जे निवडले जातात त्यामध्ये, किंवा राज्यपाल काही लोकांना निवडतो, त्याच्यामध्ये एखादा चांगला वाचक, महाराष्ट्रामधला एक चांगला वाचक, चांगला लेखक निवडला जायला पाहिजे. महाराष्ट्रातल्या कुठे जागा 12 कुठे आहेत, कोण भरते सध्या? हां, भरा थोडं ते त्याच्याकडे लक्ष द्या. तर मित्रो, या निमित्तानं काही एक अशाही वाचन करणाऱ्या, लेखन करणाऱ्या लोकांना जर तुम्ही किंमत देणार असाल तर वाचन संस्कृती वाढेल. तर या दिशेनं काय करणार आहात ते आपण बघावं. आणि वाचनाची गोडी विद्यार्थ्यांनाच लावावी असं नाही आहे, वाचनाची गोडी समाजाला लावली पाहिजे. वाचन संस्कृती केवळ विद्यार्थ्यांमध्ये, विद्यार्थी तर परीक्षेतच गुंग आहेत हो. आम्ही अशी परीक्षा पद्धती आणलेली आहे, ते मुलांचे ॲडमिशन ऑगस्टपर्यंत चालतात, मग त्यानंतर त्यांना 2 घटक चाचण्या द्यायच्या आहेत, हां, त्यानंतर त्या आता परीक्षेत समोर जाय घटक चाचण्या परीक्षा, त्यानंतर हिवाळी परीक्षा, त्यानंतर उन्हाळी परीक्षा. म्हणजे या परीक्षेमध्ये आम्ही गुंग ठेवलेलं आहे. वाचन संस्कृती विकसित करण्यासाठी शासनाने विशिष्ट असा फंड अर्थसंकल्पामध्ये ठेवला पाहिजे. त्यामधून वाचकांकडून पुस्तकांची, विद्यार्थ्याकडून अवांतर वाचनाच्या पुस्तकाची यादी त्या त्या शाळा, महाविद्यालय, सार्वजनिक ग्रंथालय या विभागांना वाचकाकडून त्या ग्रंथालयाची यादी मागून घ्यावी. ती ऑनलाईन पद्धतीने घ्या आणि त्या त्या ग्रंथांची मागणी त्या ठिकाणी आली पाहिजे. अनेक वाचनालयामध्ये अतिशय वास्तव बेकार आहे, त्यांना जितकी जास्त सूट जी पुस्तकं देतात त्या जास्त सूट देणारी पुस्तकं खरेदी केली जातात. वाचक वाचो अथवा न वाचो, वाचक मागायला जाते, हे पुस्तक आहे का हो, ते पुस्तक नाही, नाही ते नाहीत पुस्तकं, मग कोणते हात आहे, हे आहेत, हे का त्याच्यात सूट जास्त आहे, म्हणजे नफा जास्त. वाचन संस्कृती विकसित करायचं असेल तर ही नफेखोरी बंद करावी लागेल आणि वाचकांच्या जाणीवा विकसित करणारे, आवड विकसित करणारे आणि वाचकांना हवी असणारी ग्रंथसंपदा त्या ग्रंथालयामध्ये उपलब्ध करून देणं शासन म्हणून एक कर्तव्य जर राबवायचं असेल, प्रशासन म्हणून एक कर्तव्य पार पाडायचं असेल, या दिशेनं काही प्रयत्न होण्याची गरज आहे. मंदिरं सजलेले आहेत अनेक, पण वाचनालय कुठे सजले आहेत? वाचनालयामध्ये ज्या काही सोयीसुविधा पाहिजे त्या सोयीसुविधा असण्याची गरज आहे. टेबलं टाकले जातात तिथं बऱ्याच ठिकाणी, काही काही ठिकाणी बसायला जागा नाही आहेत, तिथं वातावरण चांगलं नाही. त्यासाठी अद्ययावत ग्रंथालय, सार्वजनिक ग्रंथालयाकडे विशेष निधी देऊन त्या ठिकाणी गेल्यानंतर एक प्रसन्नता, शांतता, गेल्यानंतर एक मन भरून येईल अशा पद्धतीचे एक वातावरण आम्ही जर तिथं करू शकलो, तिथं पाणी पिण्याची व्यवस्था आहे, तिथं छान बसण्यासाठीची व्यवस्था छान आहे, तिथं एक तसं छान चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे, तिथं वाचकांचा सन्मान होतोय, अशा पद्धतीची एक यंत्रणा आम्हाला या निमित्तानं उभा करता येणार आहे का? केवळ आम्हाला उपचार करून टाकायचे, उद्या सुरू होणार आहे आज पत्र, आता कुठली गठीत करणार आहोत रात्रच्या रात्र तर समिती आम्ही, हा उद्या करू, मग उद्या करू, बैठक घेऊ, मग ठीक आहे, पटापट टाका नावं, हा परवा दिवशीपासून करा कामं सुरू. म्हणजे काहीतरी उपचार म्हणून काही जर करायचं असेल, अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी धरिता परी आवरेना बुडती हे जन न देखेवे डोळा म्हणून कळवळा येतो. असे कळवळ्यातून काही गोष्टी होणार असतील तर काही एक अर्थ असणार आहे. मित्रो, या दिशेनं काही प्रयत्न व्हावेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रो, वाचन संस्कृतीसाठी अर्थसंकल्पामध्ये मी बोलत होतो, तर किती टक्के बजेट असतो देशाच्या अर्थसंकल्पामध्ये, राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये, महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पामध्ये, जिल्हा परिषदच्या अर्थसंकल्पामध्ये, किंवा एकूण जो काही शासन खर्च करण्यासाठी ग्रामपंचायतींना सांगते <clears throat> त्यामध्ये ग्रंथावर किती टक्के खर्च करायला सांगते, या दिशेनं प्रयत्न होण्याची गरज आहे. विशिष्ट निधी मग ते गाव पातळीपासून ते देश पातळीपर्यंत ग्रंथांच्यासाठीची तरतूद असली पाहिजे. उत्कृष्ट वाचकांना, चांगल्या वाचकांना, नियमित वाचकांना ग्रंथालयामध्ये येऊन वाचतात किंवा ग्रंथ घेऊन जाऊन वाचतात, आणि त्यासाठीच्या काही तुम्ही परीक्षा पण घेऊ शकता घरी बसल्या बसल्या पोरं ऑनलाईन पद्धतीने घेऊ शकता, ऑफलाईन पद्धतीने घेऊ शकता किंवा त्यांना वेगवेगळे काही पुरस्कार आपण जर घोषित करणार असतात, उत्कृष्ट वाचक पुरस्कार, मग गाव पातळीपासून ते देशपातळीवरचे, या दिशेनेही काही शासनानं व्यवस्था करावी. म्हणून ग्रंथालयाची अवस्थेबद्दल बोललो, ग्रंथालय चालवण्याचे काय उद्देश आहे त्याविषयी बोललो, ग्रंथ का खरेदी केले जातात त्याबद्दल बोललेलो आहे. तर वाचन या दिशेने शासन प्रयत्न करेल असं मला वाटते. आता दुसरा एक महत्त्वाचा काही मुद्दे मी आपल्यासमोर ठेवणार आहे. वाचनाचं खरंच असू ते, हे आता शासन प्रशासन वेगवेगळ्या हेतूने आणि ध्येयाने प्रेरित असू शकते. तर वाचकाने किमान आता वाचनाकडे का वळणं गरजेचं आहे ही गोष्ट आपण लक्षात घ्या. नंबर 1, हो, ग्रंथ. ग्रंथ हा आपला मित्र असतो मित्र. माझ्या सहवासामध्ये नेहमी ग्रंथ असतात. हात इकडे हातला पुस्तक, कुणीकडे पुस्तक, ग्रंथ. माझा स्वतःचाच ग्रंथ आहे यशाचा राजमार्ग. असे 15 पुस्तकं प्रकाशित होणार आहेत. म्हणजे या निमित्तानं आपल्याला मी या निमित्तानं सांगू इच्छितो की आपण ग्रंथ वाचण्याच्या दृष्टिकोनाने यासाठी वाचावेत मित्रांनो, की आपल्याला तो एक चांगला मित्र असतो. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. प्रतिकूल परिस्थिती अपमानाची असेल, नुकसान झाल्याची असेल, समस्या प्रश्न अडचणीने परेशान झालेल्या अवस्थेमध्ये आपल्याला एक ग्रंथ, एक जसं ऊन आपण दूर करू शकत नाही, पण सावलीला गेल्यानंतर जसं शीतलतेचा अनुभव आपल्याला काही प्रमाणामध्ये घेता येतो, तेव्हा या प्रतिकूल परिस्थितीमध्ये ग्रंथ आपल्याला एक बळ देतात. ग्रंथ आपला आत्मविश्वास वाढवतात, ग्रंथ आपला उत्साह वाढवतात, ग्रंथ आपल्या मनातील मरगळ दूर करू शकतात. ग्रंथ सांगतात, अरे तुझ्यावरच हा प्रसंग, तुझ्यावरच ही परिस्थिती बेतलेली नाही बेट्या. अनेक महापुरुषांना कटकारस्थानाला सामोरं जावं लागलेलं आहे, अपमानाला सामोरं जावं लागलेलं आहे, प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत ही मोठी माणसं मोठी झाली ते आत्मबळाच्या जोरावर, ज्ञानाच्या जोरावर, शहाणपणाच्या जोरावर, कौशल्याच्या जोरावर. आणि तू देखील होऊ शकतोस, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, याची प्रेरणा आपल्याला ग्रंथ देतात. त्यामुळं ग्रंथ यासाठी वाचायचे असतात. समाधानाची, तृप्तीचा एक अनुभव आपल्याला ग्रंथ देत असतात. म्हणून माझा बराचसा वेळ वाचनात जात असतो. म्हणजे उपलब्ध माझ्या कामकाजातून काही उपलब्ध वेळ आहे ते वाचन, आणि जे काही वाचलेलं, जाणवलेलं, अनुभवलेलं वाचनातून ते आपल्यासमोर ठेवण्यासाठी जातो. तर जाणीवेच्या कक्षा रुंदवण्याचं काम, जगाकडे पाहण्याचा विशाल दृष्टिकोन ग्रंथ देतात, करतात आपला. संकुचित मनोवृत्तीतून बाहेर काढण्यासाठी हे उदात्त महापुरुषांनी <clears throat> लिहिलेले चरित्र, लिहिलेले त्यांचे स्वतःचे आत्मचरित्र, वैचारिक ग्रंथ, अतिशय प्रेरणादायी अशा ग्रंथ आपल्याला मदत करत असतात. म्हणून जगाची ओळख होते मित्र. आपण पाहतो ते जग नाही, जग खूप मोठं आहे, जगात खूप मोठी विविधता आहे, जगात वेगवेगळी माणसं आहेत. तुमच्या दुःखापेक्षा जगातली दुःख खूप मोठी आहेत. आणि हे वेगवेगळे समस्या आणि प्रश्न जेव्हा तुम्हाला निर्माण होतात, त्या प्रश्नातून बाहेर पडण्याचे मार्ग ग्रंथ दाखवत असतात. जसा अंधार दूर करण्याचं काम प्रकाश करत असतो, तशा पद्धतीनं तुमच्या जगण्यामधल्या ज्या काही उणीवा राहिलेल्या आहेत त्या दूर करण्यासाठी मदत करतात. प्रश्न, अडचणी, समस्या सोडवण्याला बळ देतात. उदास, निराश झालेले असताना तुम्हाला शक्ती देतात. संकुचित मनोवृत्ती वा न वागणारे क्रूप दिसायला लागतात तुम्हाला, आणि आपल्यामधली असलेली कुरूपता आणि क्रूरता देखील दूर करण्याचं काम ग्रंथाच्या माध्यमातून होत असते मित्र. त्यामुळं वेगवेगळ्या महापुरुषांच्या जीवनाचा, त्यांच्या चरित्राचा, आत्मचरित्राचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला बळ मिळते. आपल्या तर जीवनात काहीच नाही आहे. त्यांच्या जीवनात काय काटे टाकलेले होते, त्यांनी जी महापुरुष लोकांच्या जीवना वाटेवर फुलं अंतरण्यासाठी प्रयत्न करत असताना त्यांच्या वाटेवर काटे टाकण्याची क्रूरता घडलेली असताना देखील त्यांनी आपला चांगुलपणा न सोडता, आपला विधायक मार्ग न सोडता आपली वाटचाल ते करत राहिले, म्हणून ते वंदनीय ठरले आणि वंदनीय आहेत.
पण जे जे काही ते नायक ठरले, ते महानायक ठरले. विधायकतेचा ध्यास ज्यांनी सोडला नाही आणि जे त्यांना त्रास दिले ते खलनायक ठरले. लक्षात आले? म्हणून ही गोष्ट आपल्याला ही महापुरुषांचे चरित्र आणि आत्मचरित्र देत असतं. त्यांच्या जीवनात आलेल्या अडचणी, समस्या, वेगवेगळे प्रश्न, अपमान, कटकारस्थानं, संपवण्याचे प्रयत्न, थांबवण्याचे प्रयत्न मित्र त्यांनाही आलेत. त्यांनी थांबावं लागले म्हणून ते थांबले नाहीत. थोडा वेळ थांबले असले तरी तो त्यांचा पूर्णविराम नव्हता, ती त्यांची थोडा वेळाची विश्रांती होती. मग त्यांनी पुन्हा एकदा उत्साहानं, आत्मविश्वासानं, ऊर्जेनं आणि विधायकतेनं पुढे चालत राहिले. तुम्हाला ही बळ देते. कधी कधी काय होतं माणसाच्या जीवनात, काही अडचणी आल्या, समस्या आल्या, कटकारस्थानाचे प्रसंग आले की वाटायला लागतं आता हे थांबवलं पाहिजे आपण, हे थांबून जावं, कशाला लढा देत बसावा, कशाला या लोकांच्याबद्दल बोलायला पाहिजे, मग जाऊ दे ना, सगळ्याच भ्रष्टाचारांना नाचलंय ना तर असू दे, मग काय एकटाच लढा देऊन काय करायचं, असं काय कधी कधी वाटू शकते काही जणांना. एखादं विधायक काम करत असताना त्याच्या वाटेमध्ये काटे टाकण्याचं काम होते, तेव्हा हे महापुरुषांचे चरित्र, आत्मचरित्र तुम्हाला बळ दे, थांबू नको, थांबून गंजून जाण्यापेक्षा झिजून मोठा हो, हे प्रेरणा ग्रंथ देत असतात, मरगळ दूर करतात. म्हणून मित्र, योग्य अयोग्य काय याची जाणीव आपल्याला ग्रंथाच्या माध्यमातून होते. ज्ञानात भर पडते, कौशल्य विकसित होतात, सकारात्मक दृष्टिकोन विकसित होतो. सकारात्मक विचार, सकारात्मक भावना, सकारात्मक कल्पनेनं आपला मन, मेंदू भारावून जातो आणि मग मानसिक आरोग्य आपलं उत्तम राहायला मदत होते. आपण आपल्या नजरेत भरतो, आपण आपल्या नजरेत बेस्ट व्हायला लागतो. आपल्याला ग्रंथ हसायला शिकवतात आणि रडायला जरी येत असेल काही ग्रंथ वाचून तरी रडल्यानंतर एक विश्रांतीचा अनुभव आपल्याला ग्रंथ वाचण्यातून मिळतो. सुख मिळते, आनंद मिळते, मनोरंजन होते. ग्रंथातून माणूस प्रगल्भ होतो. ही प्रगल्भता समाज प्रगल्भ करण्यासाठी मदत होते. माणसाच्या जगण्यामध्ये मानसिक स्थैर्य येते, एक आत्मविश्वास येतो. त्याच्या चालण्यामध्ये, त्याच्या वागण्यामध्ये एक वेगळी ढब तयार होण्याचं काम आपल्याला हे ग्रंथ करतात. म्हणून ग्रंथ वाचण्याचा ध्यास आणि ग्रंथ वाचण्याचा संकल्प आपण करूया. आपण ग्रंथ वाचू, इतरांना ग्रंथ वाचण्याची प्रेरणा आणि प्रोत्साहन देऊ, एवढी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो आणि तुम्हाला नव्या वर्षाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.